आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषद कार्यकर्त्यांचे 6 दिवसापासून साखळी उपोषण सुरूच. मागण्या: नगर परिषद पवनी येथील शहरस्तरीय तांत्रिक तज्ज्ञ देवेंद्र भोजराज बनसोड यांना शासकीय सेवेतून मुक्त करा. सुरक्षित बेरोजगार नोंदणीकृत अभियंता कंत्राटदार प्रमाणपत्र काळ्या यादीत टाकण्यात यावे. कलम 119, 193(2) व 200 नुसार विभागीय चौकशी करण्यात यावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तक्रार दाखल करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. bhandara जिल्ह्यातील पवनी येथे इत्यादी मागण्यांना धरून गेल्या दिनांक 24 जानेवारीपासून नगर परिषद पवनी समोर उपोषणास सुरुवात करण्यात आली असून 6 दिवसाचा कालावधी लोटला, परंतु आजपर्यंत काहीच कारवाई नगर परिषद पवनीकडून करण्यात आली नाही.
मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषदेतर्फे बोलत आहे. जे श्री देवेंद्र बनसोड यांनी जे भ्रष्टाचार केला आहे ते उघड करण्याकरता मी या ठिकाणी बोलत आहे की जेणेकरून भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि शासनाची होत असलेली दिशाभूल हे थांबवावी असा माझे मत आहे.
मी विवेक तरमले, पवनीवरून. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषद यांच्यामार्फत आज 6 दिवस झाले आमचे साखळी उपोषण चालू आहे. नगर परिषद पवनी याच्या विरोधामध्ये हा साखळी उपोषण उभारलेला होता. श्री देवेंद्र भोजराज बनसोड ह्या व्यक्ती भ्रष्टाचारी आहे असं दाखवून देण्यासाठी आणि त्याचे पुरावे घेऊन आम्ही नगर परिषदच्या समोर बसलेलो आहे. बनसोड यांनी सुबेची लायसन 2017ला गडचिरोलीतून काढली होती. 2018ला ते पवनी नगर परिषदला <clears throat> तांत्रिक तज्ज्ञ PMAY च्या अंतर्गत नियुक्त झालेले आहेत. सदर कार्यालयात कार्य करत असताना त्यांनी सुबेच्या लायसनवरती 2022ला काम केले आहे. तसेच सोबतच दुसऱ्या पण कार्यालयात त्यांनी सुबेच्या लायसनवरती काम केलं आहे. पण GR जो सांगतो की एका ठिकाणी जर आपण सुबेची लायसन काढत आहे सुशिक्षित बेरोजगारची, तर आपण दुसऱ्या ठिकाणी काम करू शकत नाही. पण सदर व्यक्तींनी एकाच वेळी दोन्ही ठिकाणी काम केलं, दोनपेक्षा जास्तच ठिकाणी काम केलं, बल्लारशाला पण काम केलेलं आहे. हा भ्रष्टाचाराला उघड करण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे. पण सदर कार्यालय अधिकारी हे त्यांचे पाठराखण करत आहेत, वेळकाढूपणा करत आहेत आणि उडवाउडीचे उत्तर देत आहेत. तर आमची अशी मागणी आहे की देवेंद्र बनसोड यांना तात्काळ त्यांच्या पदावरून पदमुक्त करून गडचिरोली ऑफिसला, गडचिरोलीच्या बांधकाम विभागाला लायसन काळ्या यादीत टाकण्यासाठी अहवाल पाठवण्यात यावा. तसेच त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून कलम 193/2, 199 तसेच 200च्या माध्यमातून कारवाई करून कलम 140, 420, सॉरी, कलम 420 आणि 476 अन्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.